नमस्कार, मी नरेंद्र पंडितराव, Raghavendra Fertilizers Private Limited या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज माझ्या आवडीचा विषय मी घेणार आहे, तो म्हणजे ऊस. ऊसाचं उत्पादन कसं वाढवायचं, आज खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की व्याख्यानमाला तर आपण आपल्याला आवडतीच आहे. जवळजवळ सगळे मिळून 70-80 हजार व्ह्यूज झालेले आहेत. त्यामुळं हा विषय जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तो शेअर करावा, ही एक विनंती. आता मुख्य विषयाकडे येऊ. ऊस उत्पादन वाढ कशी करायची? ऊस माझा आवडता विषय आहे. मी गेली बरेच वर्ष ऊस या विषयावर अनेक व्याख्यानं दिली, हजारो व्याख्यानं दिलेली आहेत आणि माझा आवडता विषय. ऊसाची शेतीला आम्ही सरकारी नोकरी म्हणतो, कारण हे एकमेव पीक असं आहे की तुम्हाला किती रेट मिळणार आहे आधीच माहीत असतं. तेव्हा आता तुमच्या हातात फक्त असतं की सरकारी नोकरी आपण कारकून म्हणून करायची, शिपाई म्हणून करायची, साहेब म्हणून करायची का ICS officer म्हणून करायची, हे तुमच्या हातात आहे. म्हणजे तुम्ही उत्पादन किती घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. ते तुम्ही 30 टन पण घेता आणि 125 टन पण घेता. 30 टन घ्यायचं का 125 टन घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. आज हा व्हिडिओ आपण बघितला, त्यातल्या आपण करत असलेल्या चुका आपल्या लक्षात आल्या तर मला नक्की खात्री आहे की ह्याच्या पुढं आपण 80 टनाच्या खाली कधीही ऊस उत्पादन घेणार नाही. त्यामुळं सुरुवात आपण मागच्या भागात बघितलं की पूर्व मशागतीमध्ये सबसॉयलरचा कसा वापर करायचा आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा, हा महत्त्वाचा विषय आपण बघितला. आज ऊसाची सुरुवात करूया आपण. सरीची रुंदी किती असावी? सरीची रुंदी हा आता विषय घासून पिसून सगळ्यांनी बऱ्याच वेळा सांगितलेला आहे. आता 3 फुटाची सरी क्वचितच बघायला मिळते, शक्यतो बघायला मिळतच नाही. माझा सल्ला राहील की तुम्ही 4.25 ते 4.5 फुटाची सरी ठेवा, कारण पॉवर टिलरनी मशागत करताना ती खूप सोयीस्कर जातं 4.25 4.5 फुटाची सरी. मी या सरींसाठी 2012 साली गंगाखेडला प्रयोग केला होता. 2 फुटापासून 2 फूट, 3 फूट, 4 फूट अशी 10 फुटापर्यंत सरी ठेवून बघितली होती एकाच वेळी एकाच प्लॉटमध्ये, आणि ऊसाचा प्रयोग केला होता. मला 5 फुटाच्या सरीमध्ये त्यावेळी 108 टन सगळ्यात जास्त उत्पादन मिळालं होतं.
त्यामुळं मी 5 फुटाची सरी रेकमेंड करत होतो, पण 5 फुटाची सरी मध्ये पॉवर टिलरनी मशागत करताना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, साईडची माती लागत नाही, ती 6 इंचाची असते ती. त्यामुळे 4.5 ते 6.25, 4.25 फूट सरी ही ऊसासाठी अगदी आदर्श सरी असं म्हणायला हरकत नाही. आता अरुंद सर म्हणजे 3 फुटाच्या सरीबद्दल बोलण्यासारखं काही नाही आहे, कारण आता कोणीच 3 फुटाची सरी किंवा ठेवत नसल्यामुळं त्याच्यावर बोलून विषय वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाही. त्याच्यानंतर मला एक कायम प्रश्न विचारला जातो की डोळ्यांची संख्या किती ठेवावी, एक डोळ्याची लागण करावी, 2 डोळ्यांची लागण करावी का 3 डोळ्यांची लागण करावी? माझं याच्यावर उत्तर असतं की जो शेतकरी आठवड्यातून 2 वेळा शेतावर जातो आणि बांधावरूनच आपला ऊस कसा आहे पाहतो त्यांनी 3 डोळ्यांची लागण करावी. जो शेतकरी रोज शेतात जातो पण सरीमध्ये फिरत नाही, बांधावरूनच फक्त बघतो, त्यांनी 2 डोळ्याची लागण करावी. आणि जो शेतकरी रोज शेतात जातो, सरीमधून फिरतो, फुटवे किती आले ते पाहतो, त्यांनीच एक डोळ्याच्या नादाला लागावं. अन्यथा एक डोळा तुम्हाला उत्पादन कमी सुद्धा करून देऊ शकतो जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर. आता 3 डोळ्यांची लावण करायची का 2 डोळ्यांची करायची का एक डोळ्याची करायची हे आपलं आपण ठरवू शकता. ऊस लागण करताना जो विसरलेला भाग आहे आपल्याकडून राहतो तो म्हणजे बीज प्रक्रिया किंवा सीड ट्रीटमेंट. मी या सगळ्यांचे फोटो या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी टाकणार आहे, त्यामुळं शक्यतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचे कष्ट घ्यावेत, कारण सगळ्यात शेवटी मी प्रत्येक ह्याचे फोटो टाकणार आहे. तर सीड ट्रीटमेंट हा खूप भाग आहे. सीड ट्रीटमेंट करताना 2 प्रकारे करू शकतो. सरीमध्ये प्लास्टिकचं कागद अंथरून त्याच्यात पाणी साठवू शकतो किंवा बॅरलमध्ये घेऊ शकतो. सीड ट्रीटमेंटसाठी साधारण एकरी 500 ग्रॅम 22 टीन आणि आमचं एक सीड ट्रीटमेंटसाठी प्रॉडक्ट आहे वृंदावन मास्टर चार्जर, म्हणजे ते ह्युमिक, फुलविक, सीवीड आणि अमिनो ॲसिड्स यांनी युक्त असलेलं प्रॉडक्ट आहे. हे वापरलं तर चांगलंच आहे. ते समजा आपल्याला उपलब्ध झालं नाही, मिळू शकलं नाही तर आपण ह्युमिक, फुलविक, सीवीड आणि अमिनो ॲसिडच असणारं कुठलंही चांगलं प्रॉडक्ट मार्केटमधून घेऊ शकता आणि ते प्रॉडक्ट सीड ट्रीटमेंटसाठी वापरणं गरजेचं आहे. साधारण पाण्यामध्ये या 22 टीनच्या आणि या पाण्यामध्ये मास्टर चार्जरच्या 10 मिनटं कांडी बुडून राहिल्यानंतर ती बाहेर काढून वाळली की आपण लागण करायची आहे.
आता लागणीचे दोन प्रकार आहेत. आपल्याकडं लागण कशी केली जाते? गच्च सऱ्या भरून पाणी दिलं जातं, त्याच्यानंतर चिखल झालेला असतो आणि मग कांडी, मग ती टक्कर असू दे किंवा कशी असावी आयडियल मला विचारलं तर मी सांगेन की दोन डोळ्याची लागण जर करत असाल तर दोन डोळ्यांची लागण आणि वीतभरमध्ये अंतर ठेवून लागण करावी. टक्कर करणं शक्यतो टाळावं. पूर्वी आपण करत होतो पण आता ते टाळावं. आणि एक कारण संख्या ऊसाची जेव्हा येणार आहे त्यावेळी मी ह्याच्यावर अधिक बोलतो. तर एक वीत अंतर ठेवून लागण करावी. आपण काय करतो, गच्च पाणी देतो सऱ्या भरून भरून आणि त्याच्यानंतर चिखल झाल्यानंतर कांड्या ठेवून पायाने दाबतो. याच्यासाठी एक गमतीचा मी विषय सांगतो की द्राक्षाचा शेतकरी किंवा डाळिंबाचा शेतकरी किंवा इतर जी हे आहेत हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहेत त्याचे शेतकरी कारमधून हिंडत असतात, स्कॉर्पिओमधून. पण ऊसाचा शेतकरी कधीही मोटरसायकलवरून कारवर गेलेला नाही, कारण ज्याच्यापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत, आपल्या कुटुंबाची उपजीविका होणार आहे, त्या ऊसाला पहिल्याच दिवशी लाथ मारली, पहिल्याच दिवशी लाथेने तुडवलं तर काय होईल? ती लक्ष्मी तुम्हाला कशी पावणार? त्यामुळं ही पद्धत आपल्याला थोडीशी बदलायची आहे. त्याची कारणं नंतर फोटो तुम्हाला सगळे नंतर दिसणारच आहे. आता आपण कांडी पायाने दाबतो. दाबल्यानंतर माझ्यासारखा जर 90 किलो वजनाचा माणूस आणि ती दाबली तर ती 6 इंच 9 इंच आत जाईल. त्याच्यानंतर ती उगवून यायला खूप त्रास होतो आणि गॅप्स राहतात. गॅप्स राहिला की उत्पादन खाली होतं. ते कसं होतं मी थोड्या वेळाने सांगणारच आहे. त्यामुळं ओली लागण करायच्या ऐवजी कोरडी लागण करणं हे जास्त सोयीस्कर होतं. कोरडी लागण कशी करावी? जनरली आपल्या सऱ्या या दक्षिणोत्तर असतात. दक्षिणोत्तर जेव्हा सरी असते तेव्हा पूर्वेला जिथून कोवळं ऊन येतो, जे कोवळं ऊन समजा अशी सरी असेल आणि ही पूर्व दिशा असेल तर या सरीला खालून साधारण एक 4 बोटं अंतर सोडून पाणी द्यायच्या आधी मातीमध्ये जर ही कांडी 2 बोटं आत टाकली हाताने, पायाने नाही, आणि अंतर ठेवून केलं आणि त्याच्यानंतर जर आपण पाणी दिलं तर त्याला म्हणतात कोरडी लागण. ओली लागण केली तर आपला ऊस उगवून यायला जवळजवळ 3 आठवडे लागतात. हीच कोरडी लागण केली तर 3 आठवड्यामध्ये ऊस 2 ते 3 पानावर असतो. एवढा फरक पडतो. आणि विशेषतः कोरडी लागणमध्ये गॅप्स खूप कमी असतात आणि ओल्या लागवणीमध्ये गॅपची संख्या खूप जास्त असते. त्यामुळं आपलं उत्पादन कमी होतं, पाहिजे जे टनेज जे आहे ते आपल्याला मिळत नाही. मी जे फोटो टाकलेत त्याच्यामध्ये एकाच प्लॉटवर अर्ध्या प्लॉटवर ओली लागण केली आणि अर्ध्या प्लॉटवर कोरडी लागण केली त्याचे फोटो टाकलेत आणि 1 महिन्यानंतर त्या प्लॉटचे फोटो घेतलेत. जिथं कोरडी लागण केली होती तिथला ऊस उंच झालेला आहे आणि जिथं ओली लागण केली होती तिथला आत्ता जस्ट बाहेर यायला लागला आहे. अशी ते फोटो तुम्हाला म्हणजे डोळ्यांनी त्यातला फरक समजू शकतो. तेव्हा हे झालं <coughs> लागणीचा भाग की लागण कशी करावी. आता जो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ज्याच्यावर आपलं ऊसाचं उत्पादन अवलंबून आहे ते म्हणजे ऊसांची संख्या. आपण आपल्या एका एकरामधून किती ऊस तुटला हे सांगू शकता का? जर सांगू शकत नसाल तर एक प्रयोग करा. आपला ऊस तुटल्यानंतर रानात जा, जाताना एक लाईन दोरी, 4 खुंट्या आणि एक टेप घेऊन जा आणि 33 फूट बाय 33 फुटावर 4 खुंट्या रोवा आणि त्याला लाईन दोरी बांधून 1 गुंठ्याचा चौकोन तयार करा. 33 बाय 33 म्हणजे 1 गुंठा, 1 गुंठ्याचा चौकोन तयार करा आणि त्यातल्या ऊसांची संख्या मोजा. ती फक्त तुम्हाला 600, 500, 700 एवढीच आढळेल. म्हणजे <coughs> एकरी तुमची ऊसाची संख्या 20,000 ते 30,000 एवढीच असते. ह्याच्या पुढं ऊस शेतीमध्ये एक लक्षात ठेवलं पाहिजे की काहीही करून ऊसाची संख्या ही एका गुंठ्याला 1000 असलीच पाहिजे. म्हणजे आपण टार्गेट म्हणतो ना, ऊसाच्या टनाचं टार्गेट आपण नंतर ठेवू. आत्ता ऊसाची संख्या ही 1000 गुंठ्याला असणे हे पहिलं आणि महत्त्वाचं टार्गेट आहे. हे जर तुम्ही अचीव केलं तर तुम्ही 60 टनाच्या वर, 80 टनाच्या वर सहज जाता. तर हे का होत नाही याची कारणं सांगतो. हे व्हायचं कारण काय? पहिले म्हणजे आपले जे बियाणाचा प्लॉट, बियाणं असतं, बियाणं हे कायम 9 ते 10 महिन्याच्या वरचं कधीही नसावं, खोडव्याचं तर नाहीच नाही. म्हणजे बियाणं 9 ते 10 महिन्याचं फार कमी वेळा हे उपलब्ध होतं, क्वचित मिळतं, मिळालं तर उत्तमच आहे, पण हे कमी वेळा मिळतं.
मग आपल्याला मिळतं जे बियाणं असतं ते असतं 12 महिने, 13 महिने, 14 महिने एवढ्या वयाचं बियाणं असतं. आणि या बियाणामध्ये जर तुम्ही तो ऊस 10-12 फुटाचा जो ऊस आहे तो असा जर ठेवला तर तुमच्या लक्षात येईल की ऊसाचा वरचा भाग आहे, त्या वरच्या भागाचे जे डोळे आहेत ते हिरवे टप्पोरे असे असतात. आणि जसं जसं ऊस बुडख्याकडे जातो तसे तसे त्याचे डोळे कोरडे असतात, वाळलेले असतात, निब्बर असतात. हा ऊस आपण तोडून लावतो. जिथं हा खालचा बुडख्याचा जो ऊस असतो, निब्बर ऊस असतो, निब्बर डोळे असणारा ऊस असतो, तिथून उगवण क्षमता खूप कमी असते. तिथं ऊस उगवूनच येत नाही. आणि ऊस उगवून नाही आला की 2-2 3-3 फुटाच्या गॅप पडतात. आणि या गॅप पडल्या की तुमची ऊसाची संख्या जी 1000 पाहिजे ती 500-600ला जाते. मग यासाठी काय करायचं, 7, 9 आणि 10 महिन्याचं बियाणं मिळत नाही हे मलाही माहिती आहे की प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे, सांगायला खूप सोपं आहे पण मिळत नाही. अशा वेळी जर आपल्याला 10, 12, 14 महिन्याचं बियाणं मिळालं तर त्या ऊसाचा बुडख्याकडचा 2 ते 3 फुटाचा जो भाग आहे तो छाटून त्या शेताच्या बाहेर गेला पाहिजे. तो शेतात लागता कामा नये. मग तो तुम्ही जनावरांना घाला किंवा अजून त्याचं काही करा, पण तो लावला गेला नाही पाहिजे. हे जर तुम्ही सांभाळलं तर तुमची ऊसाची संख्या मेंटेन व्हायला खूप फायदा होतो. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे ऊसाची संख्या तुम्हाला चांगली मिळू शकते, कारण गॅप्स खूप कमी असतात. आमचे जेव्हा मी गॅपवर बोलतो तेव्हा सगळे शेतकरी म्हणतात की आम्ही नांग्या भरतो. जेव्हा आम्हाला ऊस उगवून आल्यानंतर कळतं की इथं ऊस उगवलेला नाही तर आम्ही कांडीनी नांगी भरतो. कांडीनी जर नांग्या भरल्यानंतर तुम्ही जिथं नांग्या भरलेल्या आहेत किंवा जिथं कांडी लावलेली आहे, जिथं गॅप्स आहेत तिथं त्या काही दिवसांनी जाऊन बघा, आजूबाजूचा ऊस वाढलेला असतो आणि तो ऊस उगवून आला तरी तो जगत नाही, बऱ्याच वेळा मरतो आणि आपल्याला गॅप्स आहेत तशाच राहतात. आणि एकदा ऊस मोठा झाला की नंतर त्याला काही आपण करू शकत नाही. एकदा गॅप जर राहिल्या तर काहीही करू शकत नाही. याच्यावर उपाय काय? अगदी सोपा उपाय सांगतो मी तुम्हाला, बिनखर्चाचा. आपण लागण जेव्हा करतो तेव्हा 6 सऱ्या सोडायच्या आणि 7व्या सरीवर बोधावर एक डोळ्याची लागण करायची. परत 6 सऱ्या सोडायच्या आणि बोधावर एक डोळ्याची लागण करायची.
जो सरीत बोधावर का हा ऊस जेव्हा उगवून येईल आणि तुम्हाला गॅप्स दिसतील तेव्हा बोधावरचा ऊस खाली हात घालून मुळासकट काढता येतो. हात जर सरीत लावला तर तो मुळासकट काढता येत नाही, ऊस कांडी खालीच राहते आणि ऊस रोप हातात येतं. यासाठी बोधावर लावायचा, म्हणजे ऊसाच्या खाली हात घालून आपण बोधावरून तो ऊस काढून नांग्या भरण्यासाठी वापरू शकतो. हे जर शक्य नसेल तर रोपं तयार ठेवा. साधारण नांग्या भरायला 500 पासून 1000 पर्यंत रोपं लागू शकतात, एवढे आपल्या ऊसामध्ये गॅप्स असतात. या गॅप जर तुम्ही व्यवस्थित भरल्या म्हणजे ऊस उत्पादनातलं सगळ्यात मोठं जे यश आहे ते गॅप्स आणि ऊसाची संख्या याच्यावर आहे. गॅप जर तुम्ही व्यवस्थित भरल्या आणि 40,000 ही जर संख्या तुम्ही मेंटेन केली 40,000, तर एका ऊसाचं वजन सरासरी हे 2 किलो असतं. 2 किलो म्हणजे 40,000 गुणिले 2 किलो म्हणजे एकरी 80 टन उत्पादन हसत खेळत मिळू शकतं. अगदी आम्ही खतं टाकली नाही, पाणीची कमतरता झाली आणि ऊस थोडा बारीक राहिला तरी तो 1.5 किलोचा असतो. 1.5 किलो ऊस गुणिले 40,000 ही जर संख्या मेंटेन केली तरी तो 60 टनापेक्षा खाली जात नाही. आणि ऊसाची शेती ही एकरी 60 टनाच्या वर जर उत्पादन गेलं तर आणि तरच परवडते. म्हणजे गुंठ्याला दीड टन, गुंठ्याला 1.5 टनाच्या वर गेले तरच ते आपल्याला परवडते, फायदेशीर होते. याच्यासाठी ऊसाची संख्या, नांग्या भरणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ऊस हे असं पीक आहे की त्याची पहिले 3 महिने जर व्यवस्थित काळजी घेतली, खोडव्यालाही आणि लागणीलाही पहिले 3 महिने जर लहान बाळासारखं त्याला जपलं तर ऊस तुम्हाला सरकारी नोकरीतला टॉप ऑफिसरचा पगार जो असतो तसं तेवढं उत्पादन देऊ शकतो. 40,000 ऊसाची संख्या हे आपण मेंटेन केल्यानंतर ऊसाच्या बाबतीत पुढील भाग जो राहतो, जो मी पुढच्या काही भागांमध्ये कव्हर करणार आहे, की 1.5-2 किलोचा ऊस 4 किलोपर्यंत कसा न्यायचा. अगदी तुम्ही ऊस जर 3 किलोचा टार्गेट ठेवून केला तर 40,000 गुणिले 3 120 टन उत्पादन हे घेऊ शकतो आपण. फक्त आपलं हे काय पाहिजे की एका ऊसाचं वजन 3 किलोपेक्षा कमी नसावा. ते कसं करायचं हे आपण पुढच्या भागात बघू की ऊसाचं वजन 3 किलोपेक्षा जास्त कसं राहिलं पाहिजे. अजून एक मी भाग मगाशी सांगताना राहिलो, सीड ट्रीटमेंट करताना आपण ज्या कांड्या तोडतो बऱ्याच वेळा मध्यातून आपण तोडतो, दोन डोळ्यांच्या मध्ये कोयता मारतो. तो मध्ये न मारता 1/3 आणि 2/3 एवढं अंतर ठेवलं आणि त्या जर कांड्या तोडल्या तर अर्धा तोडलेला कांडी आणि 1/3 आणि 2/3 भाग ठेवून जर कांडी तोडली तर दोन कांड्या जर तुम्ही लावून वेगवेगळ्या बघितल्या तर जिथं 1/3 आणि 2/3 अंतर ठेवून कांडी तोडलेली आहे तिथं तुम्हाला उगवण अधिक चांगली आणि हेल्दी दिसते. तेच जर अर्धा अर्धा तोडला तर तो ऊस तेवढा चांगला उगवून येत नाही. प्रयोग करून बघा. ह्याचे सगळ्याचे फोटो मी या व्हिडिओनंतर टाकणार आहे किंवा शक्य असेल तर व्हिडिओच्या दरम्यान पण टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आज हा थोडासा व्हिडिओ लांबला पण महत्त्वाचा विषय असल्यामुळं मी एका व्हिडिओमध्ये संपवला. तर सरींची रुंदी, डोळ्यांची संख्या, सीड ट्रीटमेंट, ओली लागण का कोरडी लागण यातला फरक हा समजून, आणि ओली आणि कोरडी लागण जी आहे ती तुम्ही अर्ध्या अर्ध्या क्षेत्रावर ट्राय करून बघा. मी सांगतो म्हणून ऐकू नका. तुमचं जर 2 एकर क्षेत्र असेल तर एका एकराला कोरडी लागण करून बघा, एका एकराला ओली लागण करून बघा. तो फरक तुमचा तुम्हाला समजला की ऑटोमॅटिक तुम्ही पुढच्या लागणीच्या वेळी कोरडी लागणीवर जाल. तर असा हा ऊसाचा विषय. छोट्या छोट्या चुका असतात त्या आपण टाळल्या पाहिजेत. ऊसाचं वजन 3 किलोपर्यंत कसं न्यायचं प्रत्येक, आपण पुढच्या भागात बघूया.